लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याचे अन्न आणि पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री chhgan bhujbal यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या इसमाला नाशिक पोलिसांनी अटक केली आहे. रवींद्र यशवंत धनक असं अटक केलेल्या इसमाचे नाव आहे. दरम्यान chhgan bhujbal यांची सोशल मीडियावर बदनामी करणारी एक पोस्ट करण्यात आलेली होती. या प्रकरणी ह्या इसमाला अटक करण्यात आलेली आहे. राहुरी येथील संशयितांना chhgan bhujbal यांची सोशल मीडियावर बदनामी केल्याची तक्रार करण्यात आलेली होती. अटक करण्यात आलेल्या संशयिताला पोलिसांनी एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात बदनामी करणाऱ्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली होती. पोलीस आयुक्तांनी तात्काळ या घटनेची दखल घेत या इसमाला अटक केलेली आहे. भुजबळ फार्म परिसरात असलेल्या पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर संशयित इसमाला पोलिसांनी अटक केलेली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात chhgan bhujbal यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
मागच्या या एकोणतीस तारखेला अचानक संध्याकाळी हे मॅसेज एका पाठीमागे एक यायला लागले आणि अतिशय घाणेरडे, अतिशय घाणेरडे. काय मी त्याची वाच्यता नाही करू शकत अशा प्रकारच्या शिव्या ज्या आहेत त्यांनी मला याच्यात दिल्या. आणि पुढे मग तू हे नाशिकमध्ये तुला बघतो, हे करतो आणि त्या घाणेरड्या परत शिव्या. तर मी काय कुणाला काय सांगितलं नाही, सरळ पोलीस कमिशनरला फॉरवर्ड केलं, म्हटले बघा काय करायचं ते. नंतर मला आज कळलं की तो सदर हे कोणते सदग्रस्त होते शिव्या देणारे, त्यांना पकडून कोर्टाच्या समोर नेलं होतं आणि त्यांनी काहीतरी एक दिवसाचा रिमांड, पोलीस रिमांड त्यांना दिलेला आहे. एवढीच मला माहिती आहे. नाही, शिव्या मला शिव्या देण्याचे प्रकार जे आहे हे हल्लीच नाही, आता काही गेली काही महिने सातत्यानं सुरू आहे. हां, मध्ये मध्यंतरी थांबलो होतो, आता परत एकोणतीस तारखेला हे सगळं शिव्या प्रकरण जे परत सुरू झालं. ठीक आहे, आता प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि ज्याची जशी संस्कृती आहे, शिक्षण आहे, समज आहे, त्याप्रमाणे ते वागतात, बोलतात, घाणेरड्या शिव्या देतात. आता आपण जे आहे तर शोधणार कसं काय, हा कोण मनुष्य आहे, काय आहे. मग शेवटी पोलीस मदतीला येतात आणि त्यांना हे सांगितलं तर ते सगळं वाचून ते सुद्धा एवढे संतापले आणि त्याने ताबडतोब ॲक्शन घेतली. नाही, आता वाढीव सुरक्षा वगैरे मी काय मागितलेले नाही आणि ते ठीक आहे, आता हे चालणार. आता आयुष्यभर ह्या सगळ्या गोष्टी मी बघत आलेलो आहे, ऐकत आलेलो आहे आणि सहनही करत आलेलो आहे. त्यामुळे आपण आपलं आपलं काम करायचं आणि अशा प्रकारचे जे काही घाणेरडे प्रकार असतील ते पोलिसांना कळवणं.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.